नमस्कार मंडळी, शेवग्याची भाजी आवडत नाही असं म्हणणारी व्यक्ती अजून तरी मला भेटलेली नाही. शेवग्याचे खूप सारे प्रकार आहेत, तर आज आपण एक विशेष प्रकार पाहूया, मसाला शेवगा. तर पहा, या प्रकारे गावरान शेंग जर कधी भेटली ना तर ही जरूर एकदा घेऊन घ्या. थोडीशी आखूड असते आणि चांगली दळदार अशी ही शेंग आपण या प्रकारे तीन ते चार इंचाचे तुकडे करून घेतलेत आणि हे आपल्याला पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये चांगले एक दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तर थोडीशी हायब्रिड शेंग असेल ना तर त्याला मग तितकी टेस्ट नसते, तर ही गावरान शेंग भेटली तर जरूर पहा. त्यानंतर एका पॅनमध्ये पहा, आपण कढईमध्ये थोड्याशा तेलात खोबऱ्याचे काप या प्रकारे साधारणपणे पहा एक पंचवीस ते तीस ग्रॅम खोबरं आहे, तर हे असे लालसर आणि चांगले डीप ब्राऊन होईपर्यंत या प्रकारे तेलामध्ये एकदा चांगले परतवून घेतले आहेत. यानंतर त्याच तेलामध्ये आता तीन चार लाल मिरच्या टाका किंवा तुमचं स्पायसी किती करायचं त्यानुसार प्रमाण. एक उभा बारीक चिरलेला एक मोठा कांदा देखील आपण यामध्येच टाकला आणि थोडंसं असं ब्राउनिश रंग आला की लगेच त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंचापर्यंत अद्रकचे तुकडे टाकून द्या. आणि हा मसाला पुन्हा एकदा मीडियम फ्लेमवरती चांगला डीप ब्राऊन काय ब्लॅकिश कलर येईपर्यंत या प्रकारे आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यानंतर अगोदर मिक्सरमध्ये आपण जे तळलेलं खोबरं होतं तर एक खोबऱ्याची जितकी बारीक पूड करता येईल तितकी आपण करून घेतली की जेणेकरून तुकडे नंतर राहू नयेत पाणी टाकल्यानंतर. आणि आता कांदा, मिरची, लसूण, अद्रक वगैरेचं जे मिश्रण आहे तर ते वाटण पहा या प्रकारे थोडंसं गरजेनुसार पाणी टाकून आपण करून घेतलं आहे. आणि आता मुख्य म्हणजे फोडणी. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल टाका, त्यानंतर मोहरी चांगली तडतडल्यानंतर मगच जिरे टाका, त्यानंतर थोडासा हिंग टाका आणि आपलं जे मसाल्याचं वाटण तयार झाले तर ते वाटण आता आपण फोडणीमध्ये टाकायला हरकत नाही आणि फ्लेम थोडीशी आता लो करा. त्यानंतर हळद आणि हळद टाकल्यानंतर हा मसाला आपल्याला चार ते पाच मिनिट अगदी लो फ्लेमवरती चांगला परतवून घ्यायचा इथपर्यंत की मसाल्यानं तेल असं या प्रकारे सोडलेलं पाहिजे. आणि मसाल्याने असं तेल सोडलं की आता पहा थोडीशी एक तर्री येण्यासाठी आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बाजारामध्ये मिळणार किंवा घरगुती असेल तर काळा मसाला देखील एक साधारण एक टेबलस्पून टाकला आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिट परतवून घेतल्यानंतर आता आपल्या धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा या प्रकारे टाकून द्या. तर पहा, शेवग्याची शेंग थोडीशी अशी दलदार जर असेल ना तर मग तो शेवगा खाण्याची मजाच वेगळी आहे. आणि बस मसाला एकदा चांगला शेवग्याच्या शेंगेला लागला की नेहमीप्रमाणे आपण गरम पाणी टाकले पाहिजे, तर एक अर्धा लिटरच्या आसपास गरम पाणी टाका किंवा हे भाजीचं प्रमाण तुम्हाला किती करायचं आहे तर त्यानुसार साधारण ही चार व्यक्तीच्या भाजीचं हे प्रमाण आहे, तर त्यानुसार तुम्ही प्रमाण थिकनेस मात्र आपण आपल्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता.
आता ॲक्च्युअली ही भाजी जी आहे तर या स्टेपला शेंग उकळली तरी देखील तयार झाली म्हणता येईल, परंतु यामध्ये आपण अजून काही टाकणार आहोत. कोथिंबीर टाकली आहे, त्यानंतर गरजेनुसार मीठ टाकलं आहे, गरजेनुसार पाणीही वाढवलं आहे आणि हिला थिकनेस येण्यासाठी आपण एक दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील वरून टाकणार आहोत. हा शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर त्या भाजीमध्ये जी टेस्ट येईल ना तर ती अजून वेगळी असणार आहे. अर्थात तुम्ही हा शेंगदाण्याचा कूट न टाकता देखील ही भाजी करू शकता. आणि हा शेंगदाण्याचा कूट एकदा टाकला की मग अगदी भाजी निवांतपणे उकळू द्या, थोडीशी झाकून ठेवा आणि एक दहा पंधरा वीस मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवरती या प्रकारे भाजी चांगली उकळली, शेंग एकदा शिजली की आपला हा मसाला शेवगा मंडळी खाण्यासाठी तयार आहे. शेजारच्या चार घरापर्यंत या भाजीचा सुवास अगदी पसरलाच पाहिजे आणि एकदा ही भाजी नक्की टेस्ट करून पहा.